नमस्कार. वसई पश्चिम ST डेपोच्या शेजारी लोकांचे पैसे चोरी करणे, मोबाईल चोरी करणे आणि स्कूटर बाईक चोरी करणे अशा घटना वारंवार घडत होत्या. परंतु 30/11/2024 रोजी प्रतीक नागदा हा व्यक्ती रिक्षात बसून आपल्या घरी जात असताना अचानक मागून दोन चोर आले आणि त्यांनी प्रतीकच्या मोबाईल आणि खिशातून पैसे चोरी करून पळून गेले. त्यानंतर प्रतीक नागदा यांनी माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. त्यावरून गुन्ह्याची तीव्रता बघून माणिकपूर पोलीस स्टेशनचे PI आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेने ह्या गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यात यश आलेले आहे. ह्या गुन्ह्यातील आरोपींच्या सोबत गाड्या आणि चोरलेले मोबाईल हे देखील पकडलेले आहेत. आता DCP madam ह्याबद्दल सविस्तर काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
30/11/24 रोजी प्रतीक हिरजी नागदा, वय 36, हे इसम रिक्षातून येत असताना संध्याकाळी 7च्या सुमारास त्यांच्याकडून रिअलमी नावाचा त्यांचा मोबाईल कंपनीचा फोन आणि काही पैसे काही लोकांनी हिरावून छिनून घेतले होते. त्या अनुषंगानं माणिकपूर पोलीस स्टेशन येथे 304(2) म्हणजे पूर्वीचा 392 नुसार आम्ही गुन्हा देखील नोंदवला होता आणि त्या अनुषंगानं तपास, चौकशी, इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. तर यामध्ये आम्ही सक्सेसफुलरित्या जो रॉबरीचा गुन्हा आहे तो उघडकीस आणू शकलो. यामध्ये कैलास सुरेश शिरसाट रिक्षा चालक आहे हा, वय वर्ष 40, जावेद शेख हाही रिक्षा चालक आहे, 38 वर्ष आणि सुलेमान तारिक शेख वय वर्ष 25 असे तीन इसम आम्ही बस डेपोच्या परिसरातून ताब्यात घेऊ शकलो. अशा छोट्या मोठ्या गोष्टी कानावर येत होत्या, पण तक्रारदार कोणी येत नव्हतं आणि घटनेला आम्हाला पुष्टी मिळत नव्हती. त्यामुळे आम्ही वाट पाहत होतो आणि लकीली प्रतीक नागदा यांनी धाडस दाखवलं आणि त्यांनी FIR lodge केली आणि आम्ही देखील आमची टीम ॲक्टिव्हेट केली आणि आम्ही त्या तिन्ही आरोपींना पकडू शकलो. तर या रॉबरीबरोबरच आम्हाला त्यांच्याकडून तीन मोटरसायकल देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत की ज्याचे गुन्हे माणिकपूर पोलीस स्टेशन येथे दाखल आहेत चोरीबाबत.
यांच्यावर आणखी कुठच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत?
यांच्यावर अजून विरारला आहे 302, माणिकपूरला 307 आहे, 2009चा आहे, वाळीवला चोरीचा आहे, त्याचबरोबर माणिकपूरला एक 324 बॉडी ऑफेन्स देखील आहे. गर्दुले आहेत, नशेच्या आहारी असतात आणि नशेमध्ये ते अशा प्रकारच्या कृती करताना वारंवार आढळून आलेले आहेत. तर यावेळी देखील काही लोक घाबरून पुढे येत नव्हते, पण नागदा यांनी धाडस दाखवलं आणि त्यानंतर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेतली आणि आम्ही त्यांना पकडू शकलो.
मुद्देमाल?
तीन गाड्या मुद्देमाल जप्त केला आणि तो फोन जप्त करण्यात आलेला आहे.